भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमीची सुंदर अशी कथा आपण ऐकणार आहोत. अतिशय सुंदर ही कथा ऐकल्यानंतर सत्याचा विजय जरूर होतो. भगवंताची सेवा केल्यानंतर देवालाही यावं लागतं, या कथेतून आपल्याला नक्की कळणार आहे. ज्यानं वाईट कर्म केले त्याला शासन निश्चित मिळतं. पापाचा घडा भरला की त्याचा शेवट निश्चित असतो. तर मित्रांनो, marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. या मंत्र उच्चारण आपण या सुंदर अशा भगवंताच्या जन्माची कथा ऐकणार आहोत. द्वापार युगामध्ये या पृथ्वीवरती राक्षसांचा अन्याय अत्याचार चालला होता. भक्ताला भगवंताची भक्ती करता येत नव्हती, एवढा अन्याय अत्याचार वाढलेला होता राक्षसांचा. त्यावेळी पृथ्वीनं गायीचं रूप धारण केलं आणि ब्रह्मदेव आणि विष्णुदेवांच्याकडे जाऊन भेटली गायी. गायीरूपी पृथ्वी. गाय त्या ठिकाणी म्हणाली, भगवंता, या पृथ्वीवरती अन्याय अत्याचार चाललेला आहे, भक्ताला भगवंताची पूजा सुद्धा करता येत नाही अशी अवस्था झाली. प्रभू, तुम्ही काहीतरी करा. आणि त्यावेळी ब्रह्मदेव म्हणाले, हे नारायणा, तुम्हाला या पृथ्वीच्या रक्षणासाठी, भक्ताच्या रक्षणासाठी आठवा अवतार तुम्हाला घ्यावा लागणार आहे, वेळ आली. आणि त्या ठिकाणी प्रत्यक्ष नारायण म्हणाले, ठीक आहे ब्रह्मदेवा, या पृथ्वीच्या रक्षणासाठी मी मानव रूपामध्ये जन्म घेईल. भगवंताने या ठिकाणी सांगितलं. इकडे पृथ्वीवरती मथुरेचा राजा उग्रसेन हा होता आणि त्याचा पुत्र अतिशय अत्याचारी होता आणि तो म्हणजे कंस. अन्याय अत्याचार करणारा हा उग्रसेन राजाचा मुलगा. आणि एके दिवशी त्याच्या मनामध्ये आलं की हे राज्य आपण ताब्यात घ्यावं, आपल्या पित्याला गादीवरून खाली ओढावं. आपल्या सैन्यांना त्यानं आदेश दिला की माझ्या पित्याला म्हणजेच उग्रसेन राजाला तुम्ही कैदेमध्ये टाका, माझा आदेश आहे आणि आजपासून या मथुरेचा राजा मी, असं कंसाने त्या ठिकाणी जाहीर करून टाकलं. महाराज उग्रसेनला बंदी म्हणून टाकलं या कंसानं. आणि या मथुरेच्या गादीवर बसताना तो आपल्या पित्याचा आशीर्वाद घेण्यासाठी गेला कारागृहामध्ये. राजा उग्रसेन म्हणाले, अरे कंसा, तू माझा पुत्र आहेस हे मला सांगायला बी लाज वाटते रे, आणि असा पुत्र तू माझ्या पोटी आलास रे. पण एक ध्यानात ठेव कंसा, तुझ्या पापाचा घडा भरत आलेला आहे आणि ज्या दिवशी तो भरेल त्या दिवशी तुला मृत्यूची शिक्षा निश्चित आहे आणि नरकाचं दार उघडं आहे, राजानं सांगितलं. आणि इकडे मथुरेच्या महालामध्ये कंसाची बहीण देवकीच्या विवाहाची तयारी चाललेली होती जोरात. देवकी, मथुरेचा राजा उग्रसेन आणि उग्रसेनचा जो भाऊ होता लहान देवक, या देवकाची ही मुलगी म्हणजे कंसाची चुलत बहीण. आणि कंस त्या ठिकाणी आलाय त्या महालामध्ये आणि आपल्या बहिणीला म्हणजेच देवकीला म्हणाला, देवकी, तुझा विवाह उद्या होणार आहे, आणि एक बहीण म्हणून माझं तुझ्यावरती प्रेम आहे, माझी माया आहे तुझ्यावरती, आणि तू उद्या विवाह करून जाशील आणि महाल उद्या खाली खाली वाटेल मला. आणि त्या ठिकाणी देवकी म्हणाली, दादा मला तुझी आठवण सतत येत राहील. आणि दुसऱ्या दिवशी देवकीचा विवाह वसुदेव यदुवंशी सरदार यांच्याबरोबर झाला. आणि कंस त्या ठिकाणी म्हणाला, वसुदेव माझी बहीण मी तुम्हाला दिली, देवकी, फार माझं तिच्यावरती प्रेम आहे आणि तुमचा विवाह झालाय आता, आणि माझं प्रेम असल्यामुळे तुम्हा दोघांनाही सोडण्यासाठी मी स्वतः मथुरेचा राजा माझ्या रथामध्ये घेऊन गावापर्यंत मी तुम्हाला सोडणार आहे माझ्या रथामध्ये बसून. हे बोलणं ऐकल्यानंतर वसुदेव म्हणाले, महाराज आम्हाला ही सौभाग्याची गोष्ट आहे, गर्व आहे आम्हाला. कंस, वसुदेव, देवकी रथामध्ये बसून निघाल्यात वसुदेवाच्या गावाकडे. आणि देवकीच्या पिताने म्हणजे देवक राजानं भरपूर धन दौलत दिलेली होती. कंस, देवकी, वसुदेव वाऱ्याच्या वेगानं हा रथ वसुदेवांच्या गावाकडे चाललेला होता. अर्ध्या रस्त्यात आल्यानंतर अचानक आकाशातून आकाशवाणी झाली, अरे हे कंसा, ज्या देवकी बहिणीवरती तू प्रेम करतोस त्याच देवकीच्या गर्भातून होणारा आठवा पुत्र तुझा काळ बनेल, तुझा मृत्यू बनेल, तोच तुला मारणार आहे. हे ऐकून त्या ठिकाणी कंस थांबला, म्हणजे रथ थांबवला कंसानं. तो म्हणाला, असं कसं शक्य आहे? आणि त्या ठिकाणी परत आकाशवाणी झाली, अरे कंसा, आठवा पुत्रच मारणार आहे देवकीचा तुला. कंसानं आपल्या हातात ती तलवार बाहेर काढली, म्हणला देवकीला जर 8 पुत्रच झाले नाहीत, म्हणजेच वसुदेवालाच जर मारलं तर 8 पुत्र कसे कसे होतील? तलवार काढल्यानंतर देवकीने हात जोडला आपला, दादा माझं सौभाग्य आहे, ती माझी पती आहे, तू मारू नकोस रे बाबा. मी तुला वचन देते की माझं होणारं जे बाळ आहे, अपत्य आहे, मी तुला दिल रे बाबा, पण तू मारू नको माझ्या पतीला. हा कंस थांबला, परंतु कंसानं सांगितलं, तुम्हाला मी तुमच्या घरी जाऊन देणार नाही, तर मथुरेमध्ये तुम्हाला यावं लागल आणि या मथुरेमध्ये तुम्हाला कारागृहात मी बंदी बनवून टाकणार आहे. महापापी कंसानं परत आपल्या बहिणीला आणि दाजीला परत माघारी आणलं, म्हणजे वसुदेवाला, आणि कारागृहामध्ये बेड्या घालून टाकलो. दोघेही दुःखी झाले. आणि त्या ठिकाणी या कारागृहामध्ये देवकी म्हणाली की माझ्यामुळं तुम्हाला कारागृहात राहावं लागलं आहे वसुदेवाला. त्यावेळी वसुदेवानं सांगितलं, देवकी तू नाराज होऊ नकोस, कर्म हे भोगावं लागतं आणि एक दिवस या कंसाच्या दुःखातून आपल्याला मुक्ती मिळणार हे निश्चित आहे. देवकीच्या डोळ्याचं पाणी वसुदेवानं पुसलं. दिवसामागून दिवस चालले होते आणि पुढे नंतर देवकीला पहिलं अपत्य झालं. तर पहिलं अपत्य झाल्याबरोबर लगेच कंसाची लोकं होती, सैन्य होतं, द्वारपाल होती, लगेच जाऊन कंसाला सांगत होते, कंस येत होता आणि देवकीच्या हातून, आपल्या बहिणीच्या हातून ते बाळ ओढून घेत होता, गरगर फिरवत होता आणि उंच आकाशात फेकून तो खाली दगडावर आपटत होता, मारून टाकत होता. असं करता करता देवकीला 7 अपत्य झाली हो. 7ही अपत्य कंसाने येऊन मारली होती. गरगर फिरवायचा हा राक्षसी वृत्तीचा कंस या बाळाला फिरून तो आपटत होता. आणि आता आठवं अपत्य होण्याची वेळ आली होती त्या कंसानं. त्यावेळी बघा, ज्या ठिकाणी वसुदेव आणि माता देवकीला त्या ठिकाणी ठेवलं, त्या कारागृहाचं संरक्षण वाढवलं की आता आठवा पुत्रच माझा वध करणार आहे, तर आठवा पुत्रच हा मारून टाकायचा ठरवलं या कंसानं. आणि इकडे वसुदेवांचा मित्र नंदराजा गोकुळामध्ये, yashoda ला सुद्धा मुलगी झाल्या त्याच वेळेस. त्या नंदराजाला समजलं होतं की आपला मित्र वसुदेवाला बंदी बनवले देवकीला या कंसानं. आणि इकडं कारागृहामध्ये सुद्धा त्यावेळेस वसुदेवांना आठवा पुत्र झाला. तो दिवस होता भाद्रपद कृष्ण अष्टमी आणि रोहिणी नक्षत्रामध्ये हे सुंदर असं बालक जन्माला आलं आणि ते म्हणजे भगवान श्रीकृष्ण. त्या कोठडीमध्ये लक्का असा प्रकाश पडला, ज्या ठिकाणी आठवं बालक जन्माला आलं ना, क्षणार्धामध्ये कोठडीमध्ये प्रकाश पडला आणि त्या ठिकाणी प्रत्यक्ष भगवान विष्णू आले. शंख, गदाधारी, चक्र हे रूप वसुदेवानं पाहिलं, नतमस्तक झाले. भगवंत म्हणाले, अरे वसुदेवा, अरे तुझ्या पोटी जे बालक आले आहे ते प्रत्यक्षात मी आहे आणि या कंसाचा नाश करण्यासाठी मी आलेलो आहे. तू घाबरू नकोस आता. तू मला घेऊन म्हणजेच या बाळाला घेऊन तू गोकुळामध्ये जा नंदराजाकडं. आणि या नंदराजाला सुद्धा एक सुंदर अशी कन्या झालेली आहे, ती तू कन्या घेऊन ये आणि मला तिथे ठेव सांगितलं. आणि भगवंत त्या ठिकाणी निघून गेले. परंतु वसुदेवाला ज्या बेड्या होत्या क्षणार्धात बेड्या गळून पडल्या खाली हो. आणि देवकी माता तर बेशुद्ध अवस्थेत होती. कारागृहाला सैन्य असलेलं क्षणार्धात झोपी गेले. पाटी त्या ठिकाणी आली आणि त्या ठिकाणी वसुदेवाने हे बाळ घेतलं पाठीमध्ये आणि विचार केला की भगवंतानं प्रत्यक्षात सांगितले, आता कशाची भीती. देवकी ही झोपलेली होती आणि वसुदेवानं ते बाळ घेतलं आणि गोकुळाच्या दिशेनं चालायला गेले झपझप. यमुना नदीच्या जवळ आल्यानंतर भयंकर असा पाऊस झालेला, यमुना नदीला भयंकर पाणी आलेलं होतं. आता करावं काय, नदी कशी पार करायची? परंतु भगवंताचा आशीर्वाद आहे. वसुदेवानं यमुना नदीमध्ये पाय टाकला. मध्यस्थिती गेल्यानंतर पाणी वाढायला लागलं. हे पाणी वाढत होतं त्याचं कारण होतं पाण्यालाही भगवंताच्या पायाला स्पर्श करायचा होता. मध्यस्थिती गेल्यानंतर यमुनेचं पाणी त्या बाळाच्या पायाला लागलं आणि क्षणार्धात नदीचं पाणी कमी झालं हो.
पावसाच्या रिमझिम धारा चालू होत्या आणि नागराजानं आपली फणी धरून या बाळाला सावली दिलेली होती बघा, की पाणी लागू नये म्हणून, वरून आकाशातून पाणी पडू नये. आणि या ठिकाणी वसुदेव अशा परिस्थितीमध्ये नंदराजाच्या घरी पोचले. नंदराजा आपल्या मित्राची वाट पाहत होता. सगळा प्रकार सांगितला, माहीत होतं. नंदराजानं सांगितलं आपल्या मित्राला वसुदेवाला, पटकन दे त्या बाळाला. yashoda झोपलेली आहे इकडं, सुंदर अशी मुलगी आहे ही, मी तुला देतो, बदली करू आपण, आणि पटकन तू निघून जा, कंस उठायच्या आत. नंदराजानं ते बाळ हातात घेतलं वसुदेवांचं आणि आपली जी मुलगी होती ती वसुदेवाकडे दिली. वसुदेवानं आभार मानलं, नंदराजाचा मित्र असावा तर असा. आणि या मुलीला घेऊन वसुदेव मथुरेला परत आले. कारागृहामध्ये गेले, दरवाजे आपोआप लागले कारागृहाचे, बेड्या पायामध्ये आपोआप लागल्या आणि त्या बाळाचा रडण्याचा जोरात आवाज चालू झाला. सैन्य उठून बसलं पडलेलं. बाळाचा आवाज आल्यानंतर कारागृहाचं सैन्य गेलं बघायला, काय झालंय. वसुदेवानं सांगितलं मुलगी झाली. देवकी मातेनं सांगितलं मुलगी झाली. कंसाचं दोन जे सैन्य होतं 4-5 कारागृहाचे रक्षक पळत गेले आणि कंसाला बातमी सांगितली, अहो मुलगी झाली. कंस म्हणला, आकाशवाणी तर मुलगा होईल असं सांगितली होती, तोच तुझा नाश करेल, हे असं कसं? कंस जोराने हसू लागला. कंस म्हणला की देवालाही मला घाबरावं लागतंय म्हणून मुलगी केली असं. आणि धावत आला तो वाऱ्याच्या वेगानं कारागृहाकडे. आपल्या बहिणीच्या हातून ती मुलगी हिसकावून घेऊ लागला ते बाळ. देवकी सांगत होती ओरडून, दादा ती मुलगी आहे, तुला काय करणार आहे? परंतु हा राक्षसीच वृत्तीचा कंस राक्षस, त्यानं ऐकलं नाही. मुलगी खेचून घेतली हातून, पायाला धरलं आणि घर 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 फिरू लागला आणि दगडावर आपटणार. त्याच क्षणी ती मुलगी हातातून निसटली आणि आकाशात दिशेने गेली आणि देवीचं रूप धारण केलं. आणि ती मुलगी म्हणाली, अरे पापी राक्षसा कंसा, तू मला काय मारणार रे? तुला मारणारा गोकुळामध्ये सुरक्षित आहे. आणि ती मुलगी आकाशाकडे निघून गेली. तो देवीचा अवतार होता. आणि त्याच्यानंतर कंसाचे डोळे लालबुंद झाले आणि हा रागानं कंसाने त्या ठिकाणी गोकुळाकडं भगवान श्रीकृष्णांना मारण्यासाठी अनेक राक्षस पाठवले. काही त्याचा उपयोग झाला नाही. ज्यावेळेला पापाचा घडा भरला ना, त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण मथुरेला आले आणि या पापी कंसाचा वध केला. आणि वध केल्यानंतर आपले पिता माता वसुदेव देवकी यांना सोडवलं. आणि परत मथुरेचा राजा उग्रसेन, की ज्याला बंदी बनवलं होतं या कंसानं, या उग्रसेन राजाला परत राजा बनवलं मथुरेचा. तर मित्रांनो, भगवंताच्या जन्माचा दिवस म्हणजे भाद्रपद कृष्णाष्टमी, रोहिणी नक्षत्रामध्ये जन्म झाला. म्हणून आजही आपण भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणून या देशामध्ये संपूर्ण आपण साजरी करतो आनंदात. आणि मित्रांनो, ही अष्टमी साजरी करायचीच आपण प्रत्येक वेळेस करतोच, परंतु या कथेतून एकच घ्यायचे आपल्याला की विजय सत्याचा हा होतोच.
आणि जो दुष्ट आहे, पापी आहे, त्याचा पापाचा घडा भरल्यानंतर त्याला शिक्षा भगवंत हे नक्की देतात. म्हणून मित्रांनो, आपण भगवंताची सेवा करायची, सत्याच्या बाजूने उभं राहायचं, कारण विजय हा सत्याचा होतो. सुंदर अशी ही कथा जर आवडली असेल ना तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.